तालुक्यातील पीक विमाधारक शेतकऱ्यांनी सन 2024चा थकीत पीक विमा तात्काळ मिळावा या मागणीसाठी तहसील कार्यालयासमोर बेमुदत बर्तन बजाव आंदोलनास सुरुवात केली आहे. हे आंदोलन पीक विमाधारक शेतकरी vitthal wankhade यांच्या नेतृत्वाखाली सुरू आहे. शेतकऱ्यांनी यापूर्वी दिनांक 12 डिसेंबर रोजी तहसीलदारांना लेखी निवेदन देत थकीत विमा तात्काळ जमा न झाल्यास 16 डिसेंबरपासून आंदोलन छेडण्याचा इशारा दिला होता. मात्र शासनाकडून कोणतीही ठोस कार्यवाही न झाल्याने अखेर सोमवारी शेतकऱ्यांनी आंदोलन सुरू केले. आंदोलनादरम्यान शेतकऱ्यांनी हांडे, कोपर, कटोरे व टिनाचे डब्बे यासारख्या घरगुती वस्तू वाजवून शासनाचे लक्ष वेधले. यावेळी तालुक्यातील मोठ्या संख्येने शेतकरी उपस्थित होते. vitthal wankhade यांनी सांगितले की अनेक शेतकऱ्यांच्या पीक विमा पॉलिसी ऑनलाईन प्रणालीत रिजेक्ट दाखविण्यात येत आहेत. हेल्पलाईन क्रमांक 14447 वर संपर्क साधला असता शेतात पीक पेरा दिसत नाही असे उत्तर दिले जात आहे. प्रत्यक्षात सर्व संबंधित शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी केलेली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये संभ्रम निर्माण झाला आहे. या प्रकरणाची शासनाने तातडीने सखोल चौकशी करून रिजेक्ट झालेल्या पॉलिसी अप्रूव्ह कराव्यात व सर्व पीक विमाधारक शेतकऱ्यांना 100% पीक विमा द्यावा अशी मागणी करण्यात आली. मागण्या मान्य होईपर्यंत आंदोलन सुरूच राहणार असल्याचा इशारा शेतकऱ्यांनी दिला आहे.
अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी अजिंक्य भारत न्यूजच्या पेजला फॉलो करा आणि सबस्क्राईब करा. Thank you for watching.